मोदी सरकारनं अखेर जाती जनगणना करण्याचा निर्णय. भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीण मंडळ यांच्यातर्फे ऐतिहासिक निर्णयाचा स्वागत व आभार व्यक्त करण्यात आले. यापूर्वी देशातील जनगणनेमध्ये फक्त अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीची माहिती घेतली जात होती, परंतु मागास आणि अतिमागास जातीची गणना केली जात नव्हती. मोदी सरकारच्या या निर्णयावरून आता देशभरात चर्चा सुरू आहे. केंद्र सरकारने देशात पुढील जनगणनेत जातीय माहिती संकलित करण्याचा निर्णय घेतला आहे. भारतात 1931 मध्ये जाती जनगणना झाली होती. त्यानंतर देशात झालेल्या जनगणनेत जातीची गणना करण्यात आली नाही. जनगणनेत दलित आणि आदिवासी संख्या मोजली जाते आणि त्यांना राजकीय आरक्षण मिळाले आहे. परंतु देशात मागास आणि अतिमागास ओबीसी आणि ईबीसी जातीचे किती लोक आहेत यांचा संख्या मोजली जात नाही. यापुढे सर्वच जाती जनगणना करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळीच भाजप कार्य सरचिटणीस कर्जत रामदास घरत, कर्जत ग्रामीण अध्यक्ष दिनेश रसाळ, माजी पेण प्रकल्प अध्यक्ष संजय सावळा, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पादीर, अनिल हरपुडे, बाळा बोहीर, दिनेश मशी, निलेश रसाल, किरण रसाल, निकेश घोडविंदे यावेळेस या कार्यक्रमाच्या वेळेस उपस्थित होते.
काल केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करण्यासाठी जो केंद्र सरकारच्या बैठकीमध्ये, मंत्रिमंडळ आपल्या केंद्र सरकारच्या बैठकीमध्ये जो निर्णय घेतला जातनिहाय जनगणना करण्याचा, त्या निर्णयाचा ओबीसी समाज, आदिवासी समाज आणि सकल जे जातनिहाय जे समाज आहे यांनी स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मंडळ स्तरावरती पूर्ण राज्यभर हा कार्यक्रम आम्ही करत आहोत. जातनिहाय जनगणना व्हावी अशी मागणी संपूर्ण समाजाची फार पूर्वीपासून होती. काँग्रेसने आजपर्यंत जातनिहाय जनगणनेला विरोधच केलेला होता. 2010मध्ये तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी जातनिहाय जनगणना करू असं लोकसभेत जाहीर भाषण करताना सांगितलं होतं, परंतु त्याची अंमलबजावणी किंवा त्याची कुठलीही कार्यवाही होताना आपल्याला संसदीय कार्यकालामध्ये त्यांचे जेवढे टर्म झाले आहेत काँग्रेसचे केंद्र सरकारमध्ये, त्यामध्ये झालेली दिसली नाही आपल्याला. या उलट काँग्रेसने सतत जातनिहाय जनगणनेला विरोधच केला, परंतु भारतीय जनता पार्टीने आज परत जातनिहाय जनगणना व्हावी ही मागणी सुरूच ठेवली होती.
कोरोना काळामध्ये जातीय जनगणना करण्याची अशी संकल्पना आणि अशी धारणा भारतीय जनता पार्टीने सुरुवातीला लावून धरली, परंतु ते कोरोनाचा काळ निघून गेल्यानंतर ज्याप्रमाणे आता 24ला ज्याप्रमाणे आता निवडणुका झाल्या आणि बहुसंख्य मताधिक्याने भाजप जसे सत्तेत आले, त्याप्रमाणे वचन दिल्याप्रमाणे जातनिहाय जनगणना करण्यासाठी जो केंद्र सरकारने निर्णय घेतला आणि त्याची तत्काळ अंमलबजावणी करण्याची पण कार्यवाही प्रत्येक राज्य सरकारला त्याची सूचना दिलेली आहे. बिहारमध्ये जेव्हा जातनिहाय जनगणना करण्यासाठी जेव्हा राज्य सरकारने निर्णय घेतला, त्याला भारतीय जनता पार्टीने तिथल्या स्थानिक भारतीय जनता पार्टीने त्याला खुल्या दिलाने सहकार्य करायचं आणि त्याला मान्यता देण्याचं धोरण तिथे अवलंबलं आणि आता पूर्ण देशभरात जातीय जनगणना होणार. या जनगणनेमुळे समाजातील जे दुर्लक्षित घटक आहेत, आदिवासी समाजातील काही दुर्लक्षित घटक आहेत, ओबीसी समाजातील काही दुर्लक्षित घटक आहेत, यांना आता समजलं जाणार की यापूर्वीपासून आपल्यावर अन्याय झाला की न्याय झाला आहे, न्याय झाला तर तो कोणत्या प्रकारे झाला आहे, अन्याय झाला तर तो त्याची भर कशी काय निघली जाईल, याची सुरुवात आता ही जात गणना पूर्ण झाल्यानंतर होईल आणि प्रत्येक समाजातील दुर्लभ जो घटक आहे, दुर्लक्षित घटक आहे, या घटकाला न्याय देण्याचं काम आता यापुढे होईल. म्हणून केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदी साहेबांचा आम्ही आभार मानतो आणि अभिनंदन करतो कर्जत ग्रामीण मंडळाच्या वतीने. तसेच राज्य सरकारमध्ये राज्य सरकारचं तसेच महायुती सरकारचं आणि फडणवीस साहेबांचाही आभार मानतो की त्यांनी केंद्राच्या या निर्णयाला तत्काळ राज्यात लागू करू असं आश्वासन दिले. त्याबद्दल आम्ही केंद्र व राज्य सरकार तसेच पंतप्रधान मोदीजी आणि फडणवीस साहेब यांचे कर्जत ग्रामीण मंडळाच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.